मराठी भाषा सप्ताह उद्घाटन समारंभ यासाठी आपण इथे उपस्थित झालो आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अप्पर जिल्हाधिकारी पाटील साहेब, सध्या चालू परिस्थितीत ज्यांना अध्यक्षपद मिळालं ते घोगे साहेब, या ग्रंथालयाचे अधिकारी कातकडे साहेब, व्यासपीठावर विराजमान आमचे साहित्यिक मित्र शिरसाट सर, जाधव सर, प्राध्यापक गजानन वाघ, या कार्यक्रमासाठी जाणीवपूर्वक जिल्ह्यातल्या अनेक गावच्या शासकीय वाचनालयातून आलेले सर्व प्रतिनिधी, वाशिममधील ज्येष्ठ कविमित्र आमचे कांबळे सर, महेंद्रजी, विद्यार्थी विद्यार्थिनी, परळीकर विराजमान झालेले आहेत. नुकताच त्यांचा कविता संग्रह प्रकाशित झालेला आहे. मित्रांनो, दिनांक 3 ऑक्टोबर 2024 रोजी मराठी भाषेला केंद्र शासनाने अभिजात भाषा असा दर्जा प्राप्त करून दिला. गेली 12 वर्षे हा संघर्ष सुरू होता. रंगनाथ पठारे अभिजात मराठी भाषा एक प्रकारची ही संघर्ष समिती होती. या समितीने मेहनत घेऊन गेल्या 2500 वर्षातील दस्तावेज केंद्र सरकारच्या जे कोणतं खातं असेल याच्याशी संबंधित त्यांच्याकडे सादर केले. त्यासाठी मग पुरातन असणारे ज्या पोथ्या आहेत, काही हस्तलिखित आहेत जुन्या काळातले, ताम्रपट आहेत, शिलालेख आहेत आणि अलीकडच्या काळातील मग काही ग्रंथ, अशा सगळ्यांचा त्यांनी अभ्यास केला. एक उल्लेख असा केलेला आहे की विविध पोथ्यांमधून या समितीने जवळपास 6 लाख मराठी शब्द शोधून काढले. या एका गोष्टीवरून किती काम हे चिकाटीचं आणि जिकिरीचं होतं हे आपल्या लक्षात येते. साधारणतः 124 पानाचा एक या सगळ्या त्यांच्या कार्यावरचा ग्रंथ लिहून समितीने सादर केला. 425 पानांचा एक इंग्रजी ग्रंथ सुद्धा सादर केला. आणि मग आपण अपेक्षा करायची की आता जाहीर होईल, नंतर जाहीर होईल, असं करत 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 अनेक अडथळे आले त्याच्यात की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळू नये यासाठीही काही लोकांनी विरोध केला. असा प्रत्येक भाषेच्या वेळेस होत असते, काही लोक कोर्टातही जातात. पण तरीसुद्धा शासनाने अभिजात भाषेचा दर्जा मराठीला प्राप्त करून दिला, हे आपल्यासाठी अत्यंत अभिमानाची अशी गोष्ट आहे. आपल्या देशामध्ये शासनाने प्रमाणित केलेल्या अशा 22 भाषा आहेत. या 22 भाषांपैकी 6 भाषांना आधीच अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झालेला होता. मराठीला जेव्हा हा दर्जा प्राप्त झाला त्यावेळेस मराठीसह आणखी 4 भाषा, म्हणजे एकूण अशा 5 भाषा यांना अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. म्हणजे आता एकूण 11 भाषा झाल्या. आपल्या देशामध्ये प्रमाणित भाषा 22 आणि त्यातल्या निम्मे म्हणजे 11 भाषा ह्या अशा अभिजात भाषा म्हणून मान्यता प्राप्त झालेल्या आहेत. आणि अनेक भाषांचे असे संघर्षसुद्धा चालू असतील. हळूहळू अशी एक परिस्थिती यायला हरकत नाही की 22च्या 22ही भाषा इथल्या अभिजात भाषा म्हणून सरकारने त्यांची नोंद करावी.
आणि त्यात काही असं अवघड नाही, कारण एखाद्या भाषेचं स्वरूप हे 2500 वर्षापूर्वीपासूनचं आहे हे सिद्ध करण्यासाठी त्या भाषेकडे विविध पुरावे जर असतील तर ही गोष्ट सहज होऊ शकते. आपल्याकडे हे सगळं करत असताना एक संगती लावली गेली की बुवा हां ठीक आहे, तुमच्याकडे जर असे काही ग्रंथ असतील, असे काही ताम्रपत्र असतील किंवा असे काही शिलालेख असतील, पोथ्या असतील वगैरे वगैरे, तर त्यातून तुम्हाला मराठी ही अभिजात भाषा आहे हे सिद्ध करण्यासाठी तिच्यात कुठेही खंड पडता कामा नये. अगदी दुसऱ्या शतकापासून ते आत्तापर्यंत या भाषेची सलगता तुम्हाला सिद्ध करता आली पाहिजे. आणि सुदैवाने मराठीसाठी ही गोष्ट अशक्य नव्हती. मी जेव्हा नेटवर या बाबतीत काही लेख पाहिले त्यात एक सुधीर देवरे यांचा लेख आहे, त्याच्यात त्यांनी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की साधारणतः दुसऱ्या शतकापासून मराठी ही भाषा अस्तित्वात होती अशा पद्धतीचा पुरावा आपल्याला मिळतो. जुन्नरजवळ नाणेघाट आहे, त्या नाणेघाटामध्ये जो एक शिलालेख आहे तो आपल्या देशातला सगळ्यात मराठीच्या संदर्भातला सगळ्यात जुना शिलालेख असा आपण समजतो. त्याच्या आधी श्रवण बेळगोळचा वगैरे असं आपण समजतो. किंवा मग आणखी काही ग्रंथ त्यांनी धुंडाळले. बौद्ध धर्मग्रंथामध्ये सुद्धा, पाली भाषेत असणाऱ्या बौद्ध धर्मग्रंथामध्ये सुद्धा मराठीचा मरहट्टी असा काही उल्लेख त्यांना सापडला. केवळ आपल्याच देशात नव्हे तर श्रीलंकेच्या सिंहली भाषेत असणाऱ्या त्या काळातल्या ग्रंथामध्ये सुद्धा मराठी, महाराष्ट्री असे शब्दांचे उल्लेख आहेत. दुसरी गोष्ट, त्यांनी ही सलगता दाखवण्यासाठी बाकी मग अनेक गोष्टींचा आधार घेतला.
मुळात मराठी ही संस्कृतपासून सिद्ध झालेली भाषा आहे असा एक दुराग्रह काही मंडळींचा असतो. पण मराठी ही संस्कृतपासून सिद्ध झालेली नाही. मराठी ही आधीच अस्तित्वात होती, संस्कृत नंतर आली. तरीही मंडळी असा आग्रह करत होती. त्यावेळेस मला वाटते एकनाथांनी असं म्हटलं होतं की ही संस्कृत भाषा देवानं निर्माण केली असं म्हणता, मग आमची काय प्राकृत चोरानं निर्माण केली? हा त्या भाषेचा अभिमान त्यांनी तशा पद्धतीनं व्यक्त केला होता. आणि म्हणून मग या भाषेला आधार काय, अधिष्ठान काय, मग मराठीला अधिष्ठान काय, तर थेट वैदिक भाषेपर्यंत आपल्याला जाऊन पोहोचावं लागतं. वैदिक भाषा हा मराठीचा पाया आहे. वैदिक साहित्य जे काही असेल त्याच्यामध्ये जर आपण शोध घेत गेलो तर त्याच्यामध्येही काही पुरावे आपल्याला उपलब्ध होऊ शकतात. तो एक काळ आठवा भवभूतीचा, की ज्यांनी अनेक नाटकं लिहिली, ती संस्कृतातली होती, तरी त्याच्यामध्ये सुद्धा मराठी शब्दांचा भरणा होता. आता ज्या अर्थी भरणा होता त्या अर्थी मग मराठी आधी अस्तित्वात होती. अशा काही गोष्टींचा संदर्भ त्यांनी आपल्या या सगळ्या विवेचनामध्ये लावून दिला. आणि मग एक साधारणतः या मराठी भाषेचा विकास कसा होत गेला तर ते त्यांनी एक सूत्र सांगितलं की ही भाषा प्राचीन महाराष्ट्री, मरहट्टी, महाराष्ट्री, प्राकृत, अपभ्रंशित मराठी आणि आजची मराठी अशा काही टप्प्यामध्ये हे सगळं घडत गेलं असं आपल्याला दिसून येते. हालना राजा हाल त्यानं लिहिलेला गाथा सप्तशती किंवा गुणाढ्यांचा बृहत कथा हा ग्रंथ, त्याच्यामध्ये सुद्धा त्यांना काही पुरावे आढळले. आपल्यासाठी तर गुणाढ्य हे फार अभिमानाची बाब असणारी साहित्यिक किंवा त्या परंपरेत मोडणारी आधी अशा पद्धतीची व्यक्ती होती, कारण त्यांचा जन्म असं म्हणतात की इथे वाशिममध्ये झाला होता.
अनेक गोष्टी अशा सिद्ध करत करत या मंडळींनी हे कार्य पुढे नेलेलं आहे. आणि मग एक असा एक निष्कर्ष त्यांनी मांडलेला आहे की ठीक आहे, ही भाषा आजही तेवढी समृद्ध आहे. जवळपास 5 ते 6 लाख मराठी ग्रंथ या भाषेमध्ये उपलब्ध आहे. 5 ते 6 हजार ग्रंथ हे नुसत्या देशाच्या पातळीवर नाही तर वैश्विक पातळीवर सुद्धा अभिजात म्हणून मान्य झालेले आहेत. आपल्याकडे ज्ञानेश्वरी आणि लीळा चरित्र ह्या दोन ग्रंथांना युनेस्कोने मान्यता दिलेली आहे. म्हणजे पहा केवढी मोठी गोष्ट आहे. आणि लीळा चरित्र आहे तर आपल्या वऱ्हाडीसाठी तो आद्य ग्रंथ आहे. तेव्हा हे सगळं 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 संकलन या मंडळींनी एकत्र केलं आणि ते पद्धतशीरपणे ग्रंथाच्या रूपामध्ये मांडलं आणि सादर केलं. म्हणूनच मग त्यांच्या प्रयत्नांना यश आलं आणि आज आपण मराठी भाषेला अभिजात भाषा म्हणून गौरवितो. एक वर्ष झालं त्याला. हा उपक्रम जो आहे तो पहिला उपक्रम आहे, पहिल्या वर्षीचा उपक्रम आहे. पण काय होते की शासन एखादी गोष्ट जाहीर करते, आता हे तेच व्हायला पूर परिस्थितीत पाहतो आपण. शासनाचा हा स्वभाव आहे, जाहीर करायचं आणि त्याच्यासाठी जे अनुदान आहे ते द्यायचंच नाही. अभिजात भाषेसाठी जे अनुदान शासनानं द्यायला पाहिजे ते काही अद्याप दिलेलं नाही. त्यामुळे आपल्याला जे काही उपक्रम करायचे आहेत ते आपल्या स्वखर्चानं करायचे आहेत आणि ते आपण अभिमानानं करूही. आपण केवळ त्याच भरवशावर राहू आणि ते पैसे आल्यानंतर मग उपक्रम करू असं काही होणार नाही. काय करायला पाहिजेत मग आपण? आम्ही लेखक मंडळींनी तर सातत्यानं मराठीमध्येच लिहिलं पाहिजेत. अपवाद नो not never नावाची कादंबरी, the last taste नावाची माझी कादंबरी. तुम्ही म्हणाल की हे कसं झालं मग, तुम्ही ही इंग्रजी नावं तुमच्या कादंबरीची का निवडली? कादंबरी लिहिताना मित्र हो, एखाद्या कादंबरीचं नाव आधीच पक्क होते. कथा लिहितानाही तेच होते. कधी कधी प्रवाह सुरू झाल्यानंतर मग अचानक लक्षात येते की अरे हे नाव आपण द्यायला हरकत नाही. आणि त्याच्यानंतर मग तिसरी अवस्था अशीही असते की सगळं लिहून झालं पण नाव सुचलं नाही.
नो not never किंवा the last taste ह्या दोन कादंबऱ्यांचा प्रवाह जेव्हा माझ्याकडून लिहिणं सुरू झाला त्यावेळेस असे काही क्षण आले की तिथं मी थांबलो आणि ठरलं या कादंबरीचं नाव नो not never, या कादंबरीचं नाव the last taste. ते माझे शब्द नाहीत, लेखक म्हणून माझे शब्द नाहीत, ते त्या पात्रांचे आहेत. ती पात्र माझ्या वयाची नाहीत. नो not never मधली पात्र ही युवा युवती, कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या 20 ते 24 वर्ष वयाच्या. आज पुण्यामध्ये गेलो किंवा या मुलींच्या संदर्भात जरी आपण विचार केला तर अनेक इंग्रजी शब्द यांच्या बोलण्यामध्ये असतात, पण तिकडे मात्र जास्त असतात. आणि तो संदर्भ तिथे आलेला आहे की एका मुलीला कुणीतरी एक टार्गेट मुलगा SMS करतो की आपण आज सिंहगडला जाऊ. पुण्यात सिंहगडला जाणे या गोष्टीला फार वेगळा संदर्भ असतो. आणि त्या तरुण मुलं मुली कॉलेजमधल्या, ती जी नायिका असते ती गंभीर होते की काय काय उत्तर द्यायला पाहिजे. तिला माहिती आहे की हे काय, ती काहीच उत्तर देत नाही. पण दुसरी जिला अनेक संकटातून तिनं बाहेर काढलेलं असते, तिच्यासोबत शिक्षण घेणारी असली मंकी नावाची फार छान पात्र आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये त्या पात्रावर इतकं प्रेम करतो की तसं पात्र आयुष्यात माझ्या दुसरं लिहिणं होणार नाही. तिला त्या संकटातून ती बाहेर काढते आणि मंकी ही मृदुला बनते. ती म्हणते की आता मी मंकी राहिली नाही. आणि मग तिच्या लक्षात येते की ही अस्वस्थ आहे. का गं, काय काय झालं? ती म्हणते काय नाही काय नाही. तिच्या हातात मोबाईल असतो स्वतःचा आणि ती सारखी त्याच्याकडे पाहत असते, विचार करते. आणि ही मग तिच्या हातचा मोबाईल हिसकावून घेते. तर एक SMS आलेला असतो, काय की आज आपण सिंहगडला जाऊ. त्याचं उत्तर ही मंकी देते, ती नायिका नाही देत. ते उत्तर असते नो not never. मला सांगा आता इथं मराठी नाव कोणतं द्यावं होतं कादंबरी? नाही देत. अपरिहार्यता आहे त्या भाषेची. ती माझी भाषा नाही, या युवा पिढीची भाषा आहे ती. दुसऱ्या कादंबरीचा एक संदर्भ सांगतो, म्हणजे आमची जी अडचण आहे ती तुमच्या लक्षात येईल. हे लेखक तर असं सांगतात आणि स्वतः मात्र इंग्रजी शब्दांचा वापर करतात.
दुसरी कादंबरी the last taste ही माझ्या पुतण्यावर लिहिलेली आहे. सगळं वास्तवातलं ते. त्याच्या 2 किडन्या गेल्या, त्याच्या आईनं दिली किडनी आणि तो मग पुण्याच्या एका सुप्रसिद्ध अशा हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत राहिला. त्याच्यात काही प्रॉब्लेम आले, 8 महिने झाले बेडवर तळमळत आहे. त्याच्यासोबत असणारा त्याचा लहाना भाऊसुद्धा वैतागलेला आहे, बाकीचे सुद्धा वैतागलेले आहेत. आणि तो दर वेळेस त्या नर्सला विचारायचे, काय सुट्टीचं काय, याला कधी सुट्टी देणार तुम्ही? मग ती नर्स काय ना काही काय ना काही काय ना काही सांगायची. आणि मग एक दिवस हा रेस झाला की आता सांगा, नाही तर मी पेशंट उचलून नेतो. तेव्हा ती नर्स म्हणाली, नाही तसं नाही, आता एक लास्ट टेस्ट तेवढी घेऊ, रिझल्ट पाहू आणि सुट्टी. ते वाक्य तिथं आले, त्या नर्सचं वाक्य आहे. आपण आपल्या बोलण्यामध्ये बऱ्याचदा हिंदी शब्दांचा वापर करतो किंवा हिंदी वापरतो. बसमध्ये, STमध्ये, रेल्वेमध्ये किंवा कुठेही जायचं असेल, मार्केटमध्ये गेलो तरी आपण पटकन मराठीत बोलत नाही समोरच्या माणसाशी, आपण हिंदीत बोलण्याचा प्रयत्न करतो. समोरचा माणूस आपल्याशी कधी कधी मराठीत बोलतो. बऱ्याचदा मी आग्रह धरतो, समोरचा एखादा असेल तर त्याला मराठीत बोल, मी मराठीत बोलायलो, तुला मराठी समजते का, बोलता येते का? अर्थात तो राज ठाकरे वापरतात तो फॉर्म्युला आपल्याला नाही वापरता येत, पण अशी समर्थकांची संख्या आपल्याला निश्चित मराठी बोलणाऱ्या वाढवता येऊ शकते. अस्खलित मराठी बोलणारे असे काही माझे मुस्लिम लेखक कवी मित्र आहेत, बरोबर आहे, अनेक आहेत. आणि मी तर एक छोटीशी रील पाहिली होती, कुठल्या तरी परदेशी मुली कोणतं गाणं म्हणू लागल्या, आता वाजले की 12, आता जाऊ द्या ना घरा. नवल वाटलं मला. बरं नुसते आहे दोनच ओळी म्हटलं नाही, त्यांनी पूर्ण गाणं म्हणून दाखवलं, टाळ्या वाजू वाजू. कुठेही मराठी, जी तुमच्या हृदयातली मराठी आहे ना, ती अशी विश्वात संचार करते आहे आणि ती संचार करतच राहणार आहे. तिला येणारे दिवस हे वैभवाचेच असतील. भाषा एकाएकी मरत नाही. जोपर्यंत बोली आहे, मराठीच्या भोवताल 65 बोली आहेत, ह्या सगळ्या बोली जेव्हा मृत होतील ना तेव्हा मराठी भाषा मरेल. म्हणून त्या बोलीला आपल्या जीवनाचा भाग बनवणाऱ्या ग्रामीण भागातील सगळ्या मायबापांना की जो आज अत्यंत दुःखामध्ये आहे, पावसानं कहर केलेला आहे, त्याला सुखासमाधानाचे दिवस येवो अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या कार्यक्रमाला मला इथं उपस्थित राहायला विनंती केली त्याबद्दल आयोजकांचे आभार मानतो. आपणही मला ऐकून घेतलं. वास्तविक थोडीशी माझी तब्येत लक्षात आली असेल तुमच्या की आता पहिल्यासारखा जोश <laughs> नाही नाही जाणवते मला हे की आपण आता थकत चाललो आहोत. म्हातारे झालो नाही, पण थकत चाललो आहोत. ती शरीराची मागणी आहे. मन आहे तरुण, पण शरीर. धन्यवाद.